किती झाले? 6, 9, एक घाला त्यात अजून.
घाल की.
माहित नाही.
बरं.
बघू. बांधता का तिथं? तेच. धर सर.
आणि ते लगेच बांधून टाकतो.
इकडं आणा दोरा, दोरा द्या की.
पप्पा आंघोळ केली?
सुरू ते दोरा आण रे स्वराज.
हा.
दोरा आण. ती कॅरी बॅग दे इकडं.
पण ते लावायचं इथं.
नाही, ते नाही लावायचं, ते ठेव साईडला, ती कॅरी बॅग दे. स्वरा. कुठे गेला दोरा? अहो, ते उलट बांधलाय.
बरोबर आहे.
नाही.
अगं, मी तीन पेतो.
हे तोंड तिकडून करायचे. तुम्हाला कळत नाही का?
मी तीन मी पेतोय बघा. अयो. लाडी इकडे खेळतोय. लिओ.
वगैरे.
काय? थांबा.
हो.
मी पण बांधू का इथं?
तुझा हात पुढे केला.
होय वा.
हा.
कसं घालायचं?
हा.
असे?
उभं कर.
उभी अशी?
हा, उभं उभं. असं इथं असं.
खाली करावं लागतं ना तोंडाने ते?
नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या भरपूर शुभेच्छा.
आज दसलाय.
आज दसरा, फुलांचा का फुल हार चालू आहे.
आणि आम्ही आज पनीरची भाजी बनवणार.
आम्ही आम्ही काय बनवणार?
पनीरची भाजी बनवणार.
आज पनीरची भाजी. स्वराजला पनीरची भाजी आवडती. तुमचं काय चाललंय? माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? मेसेज करून सांगा. लाईक वगैरे करा मित्रांनो, लाईक वगैरे करा. डोळ्यात घालशील माझ्या, अशी करते तर.
असं घालू का फुलाडं?
आणि तुमच्या वालेला हल्ला होता का
हा बघ.
असं ना?
हा,
तुम्ही?
तुम्हाला दसऱ्याची भरपूर भरपूर शुभेच्छा. लाईक वगैरे करा.
सबस्क्राईब करा.
असंच का पण बरोबर आहे का?
हाय, नमस्कार. काय नाव तुमचं? नाव काय? काय नाव तुमचं?
असं काय म्हणतात त्याला?
काय म्हणताय?
MUS.
मुसा मुसा काय तर.
नमस्कार. मुसा, मुसा काय?
मुसा गायकल.
नमस्कार नमस्कार.
गप्प आहे सुरू, तसं नाही म्हणायचं.
बरोबर आहे का ते हार?
दसऱ्याची तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
आणि तुम्ही तर
या हार बनवतो चाललंय.
हो.
तुमचं काय चाललंय?
हार लावता का गाडीला?
नमस्कार. लाईक वगैरे करा.
आणि सबस्क्राईब करा.
हां, आमच्या स्वरासाठी काय करा,
काय करा.
चुकलं वाटतं हरवं.
बरोबर ना? एक एक लाव.
अशा मदत हात घालायच्या ना.
एक मोठा.
नमस्कार. दसऱ्याची तुम्हाला भरपूर शुभेच्छा. लाव की हार लाव.
तसंच का पण चुकलं वाटतं मला वाटतं.
हा नाही बरोबर सर. एक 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 पान टाकायच्यामध्ये.
मोठं मोठं पानात
मित्रांनो कमेंट वगैरे करा, कुठून आहे तुम्ही ते सांगा. लाईक पण करा,
आणि लाईक
चॅनलला सपोर्ट करा जोडी.
लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. काय?
खाली कोण आहे? खाली कोणी गेलं?
देवांश शर्मा.
देवांश भाई नमस्कार. दसऱ्याची तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
दरवाजा उघडले.
हार चालू आहे गाडीला, दरवाजाला. आम्ही पुण्यातून आहे, तुम्ही कुठून आहे? देवांश भाई लाईक वगैरे करा.
हार मला बघायचं होतं कसं करते. चुकलं वाटतं.
बनव की आई, मग टाक ना भाऊ.
चुकलं चुकलं.
ओम नसल.
आज दसरा सगळीकडे उत्सव साजरा केला जातोय.
आणि तुमचं का करता का तसला?
तू विचार ना, स्वराज काय म्हणतोय, तुमच्याकडे केला जातो का? नमस्कार मित्रांनो. तेच असते, दुसरं काय नसतं.
कसं घालू कसं मला काही समजेना.
हा घाल कसं तरी.
मला.
लाईक वगैरे करा.
आणि सबस्क्राईब करा. बाय.
बस टाकी ते.
आणि तुम्ही गाडीला हार
या तुम्हाला
दसऱ्याच्या हार्दिक
लावता का?
पण काय म्हणतात,
दमानी म्हणा आमची मध्ये अगदी चालली.
तीच चालू आहे का आज सगळीकडे तीच तयारी?
तुम्ही गाडीला हार लावता का?
हा विचार की तू.
गाडीला हात लावायला लागलात का तुम्ही?
तिथं बोल, इकडे माझ्याकडे बोलते. इथं पुढे बस, चल.
हा चला.
इथं बस.
हा काय?
हा बोल.
आलोच.
हा बोल.
काय?
बोल ना, काय पाहिजे तुला? काय खाली कोण आहे? आता कोण आले?
आता
तेच आहे तर.
जेवण.
देवांश भाई, बोला काहीतरी.
तुम्ही सायकलला हात लावता का?
हा, सायकलला हार लावतात का? चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
छान चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा,
लाईक करा, फॉलो करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
माझा कसा येतो व्हिडिओ,
माझं काय?
माझा व्हिडिओ कसा येतो,
नीट सरळ बस.
माझा व्हिडिओ कसा येतो, कसं
कसं वाटतं तुम्हाला
पहिल्यांदा वेगळं दिसायला.
असतं
ते सांगा मला.
ते सांगा मला.
मी तसे व्हिडिओ बनवू.
मी कसं व्हिडिओ म्हणून.
कट केलं पाहिजे ना.
कोण येतं बघ.
तर सगळं रेकॉर्ड झाली ती काढा.
बरोबर आहे.
जरा हे काढा.
कोणाला
कोण नाही व, तेच आहेत ना.
लाईक करा,
बोल ना तू काहीतरी.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्ही पुण्यातून बोलतोय, तुम्ही कुठून बोलता सांगा आम्हाला.
आम्ही पुण्यातून बोलतोय, तुम्ही कुठून बोलतात?
लुटली चैन भी ले लिया.
जरा जोडाला कपडा जा.
कोणता कोण नाही येत आता?
बोलतात ते, तू बोल.
काय बोलू?
दाब की याला.
तुमच्याकडे दिसला होता का?
तू चाहो तो मान लो, लेकिन सुनो ये जान लो.
घ्या सुरू असं.
चला पकडू जरा.
तुमच्याकडे दिसलं होतं का?
आमच्याकडे दसरा होतो, तुमच्याकडे होतो का विचार. तुम्ही कुठून बोलता ते
आमच्या तुम्ही कुठून बोलतात ते
मला सांगा.
मला सांगा.
माझ्या व्हिडिओ लाईक करा,
माझा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा,
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आता दुसरं आलं.
कोण आले?
कोणाला येत
काय भाऊ, एकच यायला लागलं ते तर.
परत येत
दोन दोन लावता, दोन दोन फुलं लाव.
बरं.
मग चांगलं दिसतं.
तुम्ही गाडीला हात लावतायत का? तुम्ही कुठून बोलत आहे?
और के नाम से नाम हम चले.
तुम्ही पण हो, काय बोलते इथलं कळत नाही मला.
कळतात ते, ते बोलतात ते. लाईक वगैरे करा म्हणा.
लाईक वगैरे करा, सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि काय
कमेंट करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार म्हणा.
नमस्कार.
दे ना पाणी. लेकिन
तुम्ही गाडीला हात लावतात का?
एकच विचारायला लागलाय.
मम्मी, काय येतो ना तुमचा कसा काय म्हणू का? पप्पा बोल की, मम्मी तू बोल की.
फुल लाव, फुल अजून एक.
मम्मी फोटो.
म्हणलं गॅप गॅप ठेवू का?
हम्म.
चांगलं दिसेल.
हॅलो मित्रांनो,
हॅलो मित्रांनो,
नमस्कार.
दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
दसरा
हॅपी दसरा.
दसला
सगळ्यांना विसरा
सगळ्याला दसला.
आणि आम्हालाच आठवणीत ठेवा.
आम्हाला अष्टम संस्थाला
असं म्हणायचं.
कमा एका मम्मी फुलं फुलं लावते फुलाला.
तू मेरी जिंदगी में आके
बरं.
जिंदगी बदल दी,
तुम्ही सायकलला फुलं लावतात का?
तूने प्यार निभा के जिंदगी
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
जिंदगी. बुद्धी काय बोल,
बोलतो की.
काय बोलते?
आम्ही बोलतोय नुसतं, तू काय नाही बोलत.
आम्हीच बोलतो, ती बोलतच नाही.
हा.
मुकी ती मुकी.
गप्पा.
हा मुकी आणि
मुकी संग लग्न केले मी.
हा, आणि तिचे दात दात पडलंय.
तिथे दात पण पडले.
हा, चला बघा.
काय पण लागते.
धरा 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 याला, थांबा थांबा, पान लावू दे.
आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
कुठं कोण बोल. मस्त फुल लावले ते.
तुम्हाला मस्तानी तलाव जायचे तर तुम्हाला माहिती का मस्तानी तलावाला?
तुम्हाला मस्तानी तलाव माहिती आहे का विचार?
मस्तानी तलाव माहिती का तुम्हाला?
आम्ही मस्तानी तलाव जाणार आहे फिरायला आज.
हा, 3 वाजता.
बस तेवढा.
आणि अजून काय बाबा
कोणतं?
ते असतं ना, आपण कुठं तर जातो मस्तानी तलावला नतून.
मस्त नाही एवढा.
पप्पा, हे काय आपण एक दिवशी मंदिरात गेलतो.
स्वामी समर्थाच्या.
नाही दिसल्या. हे काय इथं बदक असतात. मम्मी, स्विमिंग पूलला नाही.
आईना
स्विमिंग पूलला पप्पा, हे काही एक दिवशी साईड आता मी आपण गेलतो काय.
का
ते पाणी झालं.
गेट तोडावं लागते.
नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या भरपूर शुभेच्छा.
ते अजून काय बाबा ते असतं ना साधारण मी गेलतो आपण दोघं तिघं.
कुठं?
हे काय केलं असत्याने चालू आलं ना तर त्याच्या पलीकडे एक काय चाललंय.
कुठं?
बस तेवढा. बस, खाली हे करावं आता.
हाय मित्रांनो.
हाय मित्रांनो, तुम्ही कुठून आहात? आम्हाला मेसेज वगैरे करा, लाईक वगैरे करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि त्याच्या मनासारखं एकदा करून टाका.
<laughs> असं तुम्ही.
अजून एक सुई होती ना, सुई होती ना पिल्लू, अजून एक बघ बरं.
बस काय एवढं.
बस बस.
मित्रांनो, हार कसा झालाय ते एवढा एकदा कमेंट वर करून सांगा मला. छान दिसतोय का? अजून खाली खाली हे बनवायचे त्याला, काय बुंजा.
हे कुठे? हे कुठे? सुई कुठे आहे अजून एक? ती द्या सुई.
माझ्याकडे एकच आहे. नमस्कार मित्रांनो. बस एवढं.
बस बस, थांबा, राहू द्या.
बांधू का?
नका दमा ना ह्याच्या पलीकडे नका दमा.
बांधतो ना. का?
थोडं सांभाळा. हे ठेवा साईडला आणि हे द्या, सुई द्या मला.
बातें करना बड़ा अच्छा.
तुम्ही टीव्हीची पूजा घालता का?
ए, पुसून घे, पुसून घे, चालू कर. बातें करना बड़ा अच्छा लगता है, जो भी है जो भी है क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है.
लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहे?
बातें करना बड़ा अच्छा लगता है, तुमसे क्यों ये क्या खबर.
दसऱ्याची
हाँ नमस्कार मित्रांनो, दसऱ्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. लाईक वगैरे करा. जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आणि तुम्हाला व्हिडिओ पाठवलाय बघा एक.
आम्ही व्हिडिओ पोस्ट करत राहतो आमच्या फॅमिलीचे फक्त.
बघा, त्याने सुरुवात केलं बघ.
नको रे, काय करू.
पाठीमध्ये काय?
छोटी छोटी बात तेरी हर मुलाकात तड़पाए मुझको लम्हा लम्हा तेरा
लाडू कुठे गेला रे?
आणि इकडे दादू बोलत होते.
साथ. क्या मैं ये क्यों है क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा लगता है तुमसे
मग कोणी तर लाडू लहान. मम्मी दादू ना इकडं लई ढिगाणा घालायला लागलाय. काय करतो, फुलं उरलं होतंय कोणाचं त्या अंग आता लग्नाला कसं अंग
बातें करना बड़ा अच्छा लगता है.
लगता है.
चौघ जण आले लाईव्हला, लाईक केले त्यांनी. आता कोण नाही, आता झिरो.
लाईक. तुम्ही टीव्हीला हार घालता का?
काय पण नाही.
काय काय पण बोलायचं असतं ना. मग
बन के मेरे दिन महकी महकी मेरी शाम तुम पकड, तू मध्ये बांध.
बघू तिकडं.
मी धरतो. थोडं फुलं इकडे सरको. ये क्यों ये क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है.
लगता है.
बातें करना बड़ा अच्छा लगता है.
हात करा इकडे. बुडकं लावून टाकलं.
मला मम्मी स्वागत करू का?
तर
हा, फुलाचं त्याचं होय त्याचं.
तर इथं बांधलं चला इथं.
मम्मी, इथे पूजा करायची का आलं आपल्या रोलवर?
इथं बांधू का मध्ये बांधू? लय मोठं वाटतंय का लय मोठं वाटतंय.
भिजवली फुलं मम्मी, भिजवली.
हम तो दिल दे ही चुके, हम तो दिल दे ही चुके, बस तेरी हाँ है बाकी.
काय आलं?
धर धर धर.
आणायचे आणायचे.
पाणी कशाला टाकतो?
का पप्पा, ते म्हणत होते पेले आणले का?
कसले पेढे?
म्हणलं नाही आणले. त्याचे दसऱ्याचे गालीचे.
गाडीचे?
हा.
गाडीचे एक वर्ष झाले आमच्या गाडीला.
नाही, दसऱ्याचे पेले आणले का?
मग तुम्हाला पेढी भेटली नाही का कंपनी? कौन सा मोड़ आया जिंदगी के सफर में, बस गया तू ही तू तेरी नजर में, तुझको पहचानती है तेरी चाहत. लावू का? सगळे ये इकडे.
काय मम्मी, फोटो लावायचे दाखव. थांबा थांबा.
हा, तसा खालीच बांधा तोरण, खाली तो छान वाटतो मग.
दाखवा दाखवा.
स्वराज पेढे पेढे.
काय पेले ना.
आणायचं मला नंतर.
आणायचे अजून.
स्वराजच्या मॅडमला तो व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे.
कसला?
आपण त्याच्या वह्या पुस्तक वगैरे करतो ना. गाडीचं माप घेताय का हो?
एवढंच बोलू.
एवढा
हम्म.
ते पानाचं वर करा की.
मेरे साथ दे दे तेरा हो जाऊंगा.
गाडीचं माप करा ना.